नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपले येणारे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतीलच आणि आणखी येणारे व्हिडिओ देखील नक्की आवडतील अशी आशा करते. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही सर्वांनी आपल्या या छोट्याशा यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्ते, मी जयश्री चव्हाण पाटील तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे आपल्या आरोग्याशी संबंधित, तर त्यामध्ये आहे आपले हात. तर आपल्या हाताबद्दल नेमकं काय बोलायचं, तर काय सांगायचं असेल तर आपल्या हातामध्ये काही काही वेळेला अचानक वेदना होतात, काही वेळेला हात दुखू लागतो, कधी हाताच्या तळव्यामध्ये, कधी बोटांमध्ये, कधी मनगटात, कधी कोपरात, म्हणजेच एकंदरीतच काय ज्या ठिकाणी नाजूक स्नायू असतात अशा ठिकाणी अचानक आपला हात दुखायला लागतो. तर असे हात का दुखतात याबद्दलचा आज व्हिडिओ आहे. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. हातामध्ये वेदना होत आहेत. तसे पाहायला गेलं तर प्रत्येकाच्याच हातामध्ये थोडीफार अशी वेदना होणं ही एक सामान्य बाब आहे, म्हणजे एक समस्या आहे. पण हे दुखणं सतत जर जाणवायला लागलं तर आपल्या दैनंदिन जीवनावरती त्याचा परिणाम होतो. तर आपला ज्यावेळी हात दुखतो तर तो हात कशामुळे दुखतो, त्याचं कारण काय? तर आपल्या हाताच्या तळाशी असलेल्या कार्पल टनलवर ज्यावेळी दबाव येतो त्यामुळे आपल्या हाताच्या बोटांमध्ये सुन्नपणा जाणवतो, झिंझिण्या येतात किंवा आपला हात जास्तीत जास्त दुखायला लागतो. सतत संगणकाचा वापर करणे, अचानक आपण घरातलं एखादं ओझं उचलतो किंवा मोठी एखादी वस्तू या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून ठेवण्याचा प्रयत्न करतो, यासारख्या जर गोष्टी दीर्घकाळ आणि आपण नेहमी जर करत राहिलो तर ह्या समस्या उद्भवायला सुरुवात होते. आर्थरायटिसमुळे हाताच्या सांध्यांमध्ये सूज येते आणि त्याच ठिकाणी जास्तीत जास्त ठणका यायला सुरुवात होतात, म्हणजेच वेदना व्हायला सुरुवात होतात. याचे प्रमुख दोन प्रकार आहेत, ऑस्टिओआर्थरायटिस आणि रुमेटाइड आर्थरायटिस. यासारखेरीज टेंडोनायटिस हा एक स्नायुतंतूंचा विकार आहे जो हात किंवा कोपराच्या जॉईंट्समध्ये होऊ शकतो. म्हणजे काही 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 वेळेला आपल्याला अचानक कोपरामध्ये हात पटकन कळ येते, काहीतरी बाबा काय झालं अचानक एवढ्या कळा येतात त्यावेळी आपल्याला काही समजत नाही. तर ते काय होतं की एक स्नायूचा अचानक कुठेतरी त्या स्नायूवरती दाब पडतो आणि आपल्याला त्या वेदना सुरू होतात. गाऊट म्हणजे शरीरातील युरिक ॲसिड जमा होणं. या व्याधीमध्ये किंवा या रोगामध्ये जर युरिक ॲसिड जर झालं तर मात्र व्यक्तीच्या हातामध्ये तीव्र वेदना होतात आणि अचानक त्या हाताला सूज येऊ लागते. हातातील नसांवर दबाव आल्यामुळं सुन्नपणा येतो, तसेच वेदना देखील अतिशय होतात. याला नर्व कॉम्प्रेशन किंवा नर्व इन्फ्लेमेशन असं म्हणतात.
हाताच्या वेदना किंवा दुखणं जर टाळायचं असेल तर नेमकं काय करायचं, तर हे आता आपण ऐकणार आहोत किंवा सांगणार आहोत. सर्वप्रथम हातांवर जास्त ताण येईल असं कुठलंही काम करू नका. म्हणजेच अशी जर कामं जर घरात असतील तर जितकं जमेल तितकं थोडे दिवस का असेना, जोपर्यंत तुमचा हात बरा होत नाही तोपर्यंत ती कामं टाळण्याचा प्रयत्न करा. याखेरीज सुरुवातीच्या टप्प्यात बर्फाने हाताला शेक देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या हातामध्ये ज्या वेदना येतात त्या वेदनांना आराम मिळू शकतो. हलक्या स्ट्रेचिंग प्रकारचे व्यायाम करण्याने तुमच्या हातांचे स्नायू आणि सांधे लवचिक होतील. म्हणजेच काय, आपण ज्यावेळी रोज सकाळी व्यायाम करतो, योगा करतो, तर त्यावेळी पहिल्यांदा हाता आणि पायाचे एक सूक्ष्म व्यायाम प्रकार असतात, तर ते जर तुम्ही केलेत तर तुमच्या हातातील किंवा मनगटातील जो ताठरपणा आहे तो निघून जाण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तसेच या व्यायामामुळे तुमच्या हातातील जे रक्ताभिसरण आहे ते छानसं सुधारेल. हातामध्ये ज्या वेदना होतात त्या दीर्घकाळ जर टिकून राहिल्या किंवा जर त्या वाढत राहिल्या तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं देखील खूप गरजेचं आहे. म्हणजेच काय, डॉक्टरांनी दिलेली औषधं, फिजिओथेरपी किंवा इतर उपचारांचे पर्याय डॉक्टर सुचवू शकतात. आर्थरायटिस किंवा इन्फ्लेमेटरी स्थितीसाठी डॉक्टर वेदनाशामक किंवा अँटी इन्फ्लेमेटरी औषधे सुचवू शकतात. काही वेळा हिटिंग पॅडचा देखील वापर करा असं सांगितलं जातं आणि त्याच्यामुळं काय होतं की हातातील स्नायूंना आराम मिळतो. अर्थातच काय, जर अचानक तुमच्या हातामध्ये वेदना व्हायला लागल्या, काही वेळेला आपण ऑफिस वर्क करतो, काही घरातली कामं करतो, काही जण शेतातली कामं करतात, किंवा अचानकपणे एखादं ओझं पटकन उचललं गेलं त्यावेळी आपल्या मनामध्ये कुठलेही विचार नसतात, पण अचानक आपण ते काम करायला जातो त्यावेळी आपल्याला काही त्या वेदना जाणवत नाहीत, पण थोड्या वेळानंतर किंवा कालावधीनंतर आपल्या हातातल्या वेदना आपल्याला जाणवू लागतात. तर अशा वेळी जितकं जमेल तितकं तुमच्या हाताला आपले घरगुती उपायही करून पहा किंवा आपण हळद, तेल, मीठ थोडंसं टाकून गरम करून देखील त्या दुखणाऱ्या भागावरती जर लावलं तर त्या हातातील वेदना आणि सूज कमी व्हायला देखील मदत होईल. म्हणजेच काय, डोकेदुखी, पाठदुखी, पायदुखी, कंबरदुखी, पोटात दुखणं, छातीत दुखणं याबरोबरच दिवसभर सदैव काम करणारे हातही काही वेळा दुखू लागतात, पण बहुतेक वेळा प्रत्येकजण त्याकडे लक्ष देत नाही. पण असं कुणीही करू नका. आपल्या हातामध्ये जर वेदना होत असतील तर नक्कीच त्याकडे लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा भविष्यात काही जास्त त्रास होणार नाही आणि त्या एका गोष्टीमुळं तुमच्या देखील शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती परिणाम होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. आपल्या या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.